Nashik मधून कांदा निर्यात बंदी विरोधात Lasalgaon बाजार समितीत शेतकरी आक्रमक झालेत. संतप्त शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडलाय. कांदा निर्यात बंदी उठवावी यासाठी शेतकऱ्यांची जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. तर कांदा निर्यात बंदीचा निर्णय रद्द करावा यासाठी Lasalgaon बाजार समितीत शेतकऱ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी चेतन कोळस यांच्याकडे. चेतन, काय नेमकी शेतकऱ्यांची आता मागणी, प्रचंड आक्रमक झालेली दिसत आहेत शेतकरी.
केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे भाव हे मोठ्या प्रमाणात आपल्याला घसरताना बघायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप बघायला मिळत आहे. आज शेतकरी आक्रमक हो आक्रमक होत Lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव देखील बंद पाडले आहेत. तर एक शेतकरी येवला तालुक्यातील हा Lasalgaon उत्पन्न बाजार समितीमध्ये आमरण उपोषणासाठी देखील जात आहे, कांदा निर्यात बंदी उठावी या मागणीसाठी.
हम्म. ठीक,
आणि आज शेतकरी आक्रमक यांनी Lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेट बाहेर आंदोलन देखील सुरू केलेले आहे.
धन्यवाद चेतन संपूर्ण माहितीसाठी. तर कांद्याला दोन हजार तीनशे चार रुपये भाव मिळालेला आहे. Lasalgaon त कांदा लिलाव बंद पाडलेले आहेत शेतकऱ्यांनी. कांदा निर्यात बंदीचा निर्णय रद्द करण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली. दोन हजार तीनशे चार रुपये भाव क्विंटलला मिळाले, त्यामुळे शेतकरी संतापलेत.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.